अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जागतिक परिचारिका दिनानिमित्त जळगाव येथील Health Plus Institute and Paramedical व गोदावरी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने केमिस्ट भवन येथे सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सन्मान सोहळ्यात चाळीस परिचारकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी माजी महापौर विष्णू भंगाळे, विष्णुप्रभा हॉस्पिटलच्या डॉक्टर सीमा राजेश पाटील, रेमंड समूहाचे सुनील पाटील, स्वप्न साकार फाउंडेशनचे अविनाश काळे, उज्ज्वला टोकेकर यांच्यासह हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटच्या संचालिका भारती काळे पाथरवट यांची प्रमुख उपस्थिती होती. कुठल्याही आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांच्या सेवेत परिचारिका या कायम अग्रेसर असतात. तसेच रुग्णांना बरे करण्यासाठी व त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी परिचारिकांचा सिंहाचा वाटा असतो. त्यामुळे परिचारकांचा सन्मान व्हावा यासाठी जागतिक परिचारिका दिनानिमित्त सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर स्वाती सोनवणे, उज्ज्वला टोकेकर आदींनी परिश्रम घेतले. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
अ, खरोखरच आज अ, हा अतिशय आनंदाचा असा आमच्या सर्वांसाठी, म्हणजे परिचारिका ज्या सर्व आहेत त्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. पूर्ण जगामध्ये आज इंटरनॅशनल नर्सेस डे सेलिब्रेट होतो आणि ही एक प्रकारे जगाने नर्सेसला दिलेली पावती आहे की आमच्या कर्तृत्वाचा, आमच्या कामाचा त्यांनी अ, जाणीव करून दिलेली आहे जगालासुद्धा. कारण यावर्षीचं घोषवाक्यच अ, इंडियन नर्सिंग कौन्सिल जे आहे नॅशनल, त्यांनी दिलेलं आहे की अवर नर्सेस our future. ही आमच्या कामाची एक पावती आम्हाला I C एननी दिलेली आहे आणि ही अतिशय अभिमानाची बाब आहे की आमच्या आद्य परिचारिका ज्या आहेत, फ्लोरेन्स नायटिंगेल, ज्यांनी आधुनिक परिचारिकेचे जनक आम्ही ज्यांना म्हणतो, आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज ह्या माझ्या सर्व नर्सेस अ, आ, रुग्णांची सेवा करत आहेत. आणि खरोखर प्रिव्हेन्शन is better, कारण आम्ही इकॉनॉमिक केअर ही देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि कोरोनाच्या काळापासनं सर्व जगाने याची दखल घेतलेली आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आज देखील आमचा जो सत्कार हेल्थ हेल्थ प्लस स्वप्न साकार फाउंडेशन संचालित हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटद्वारे जो करण्यात आलेला आहे, खरोखर अ, हे समाजातील हे ज्या काही इन्स्टिट्यूट आहे ज्या परिचारिकांना पुढे येण्यासाठी मदत करतात, ही एक उत्तेजना आहे आमच्यासाठी आणि आम्हाला ते प्रोत्साहनसुद्धा आहे. परंतु एक गोष्ट ही आहे की समाजाने आम्हाला स्वीकारलेलं आहे आणि त्यामध्ये दुधाचा श शर्करा योग म्हणजे आज मदर्स डेसुद्धा आहे आणि माझ्या ज्या सर्व परिचारिका आहेत त्यासुद्धा मातृभावनेनेच रुग्णांची सेवा करत असतात. आमच्याकडे येणारे सगळे रुग्ण आमच्याकडे बघतात की त्या आम्ही त्यांच्या बहिणी आहोत आणि बहीण ही सुद्धा माताच असते.
आज जागतिक नर्सिंग डे दिवस होता आणि आपल्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या ज्या परिचारिका असतात त्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्सला त्यांचं काम करत असतात. आपला परिवार, फॅमिली आणि सर्व सोडूनच त्या आपलं ड्युटी बजावत असतात आणि ही ड्युटी करत असताना त्यांना त्यांच्या फॅमिलीपासून, मुलांपासून दूर राहून हे कार्य करावं लागतं. तरी असा नर्सेसचा सन्मान करण्याचा आज दिवस होता आणि तो हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटकडून आणि केला गेलेला आहे. तरी चाळीस सिस्टरांचा सन्मान केलेला आहे. तरी त्यांना पुढील वाटचा वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि हेच सांगतो की त्यांनी त्यांचं कार्य असंच अविरत करावं.
मला असं वाटतं की नर्सिंग ही जी ब्रांच आहे, ही मी म्हणेल की अशी ब्रांच आहे की ज्याच्यामध्ये रुग्णांच्या जास्त जवळ डॉक्टरपेक्षाही नर्सिंग स्टाफ असतो. त्याच्यामुळे एखाद्या हॉस्पिटलचं जे इम्पॉर्टन्स म्हणा किंवा सक्सेस म्हणा, तो तिथला नर्सिंग स्टाफ कसा आहे, तो पेशंटकडे कसं लक्ष देतो, तो स्वतःचं काम किती सिन्सिअरिटी करतो याच्यावर अवलंबून जास्त आहे. कारण डॉक्टर हा कम्पॅरेटिव्हली कमी वेळ पेशंटच्या सानिध्यात असतो. एक दोनदा राऊंड घेतील किंवा जेव्हा कन्सल्टिंगला येतील पेशंट तेव्हा बघतील किंवा जे काही असेल ऑपरेशन म्हणा हे म्हणा. आता आमचं गायनॅक हॉस्पिटल आहे तर तिथे गायनॅक पिडियाट्रिक तर आम्ही थोडा वेळ जाणार डॉक्टर्स, पण नर्सिंग स्टाफ हा त्यांची ड्युटी चोवीस तास एकानंतर एक जे ड्युटी करत असतात तर ते कंटिन्यू तेवढा वेळ नर्सिंग स्टाफच त्या पेशंटसोबत, पेशंटच्या रिलेटिव्ह सोबत असतो. त्याच्यामुळे तुम्हा सर्व नर्सिंग च्या विद्यार्थ्यांना म्हणा की जे पासआउट झालेले आहेत, जे ऑलरेडी नर्सिंग चे जॉब्स करत आहेत किंवा जे वेगवेगळ्या पदांवर सुद्धा इथे सिनियर सुद्धा बसलेले आहेत, आमच्या लोखंडे मॅडम पण बसलेले आहेत, तर हे सगळेजण जे आहेत त्यांना मला एवढंच माझं सिन्सिअर म्हणणं असतं की तुम्ही ह्या जो जॉब स्वीकारला आहे तो पूर्णपणे त्याच्यात तुम्ही एकदा तुम्ही घरातून निघाले, हॉस्पिटलला आले किंवा आपल्या ड्युटीवर आले तर आयडियली तुम्ही ते सगळं विसरायचं असतं, घरचं जे काही आहे ते सगळं सोडून द्यायचं. एकदा तिकडे एंटर झाला, आपण पेशंट समोर आलो, डॉक्टर असो नर्सिंग स्टाफ असो, सगळ्यांचं म्हणजे आपला हसरा चेहरा दिसला पाहिजे. आपल्या मागे किती पण टेन्शन असलं, काही पण असलं, घरात वाद झाले, भांडणं झाले तरी ते सोडून द्यायचे आणि हॉस्पिटलमध्ये येऊन पेशंट समोर हसत मुखाने, कारण पेशंट समोर जर आपलं बिहेवियर हॅपी असलं किंवा हे असलं तर पेशंटचा अर्धा आजार त्याच्यातच बरा होतो. आपण चार गोड, कारण तो सहानुभूतीचा भुकेला असतो पेशंट, तो ऑलरेडी पेनमध्ये असतो, त्याला त्रास होत असतो, त्याला आपण जर चांगले दोन शब्द त्याच्याशी बोललो किंवा गोडीने बोललो किंवा त्याचं दुखणं समजून घ्यायचा प्रयत्न केला तर त्या पेशंटला नक्कीच फार बरं वाटतं.
नर्सिंग क्षेत्राला खूप मोठ्या प्रमाणावरती वाव सुद्धा आहे. आज आपल्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून भारतीताई काळे एक संस्था चालवतात आणि या संस्थेच्या माध्यमातून असं म्हटलं तर रोजगार सुद्धा नर्सिंगच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याचं काम त्यांच्या हातून होत आहे. या गोलाणी मार्केट येथे असलेल्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती ज्यांना या क्षेत्राची आवड आहे किंवा स्वतःच्या पायावरती उभं राहायची आवड आहे किंवा करण्याची सवय आपल्याला म्हटलं तरी एक नर्सिंग म्हटलं एक सेवेचा व्रत आहे. कारण आपण पेशंट जर कोणत्याही हॉस्पिटलला गेलं, इथे डॉक्टर सुद्धा उपस्थित आहे व्यासपीठावरती, तर अधिक महत्वाचा रोल कोणी बजवत असेल तर नर्सिंग नर्स sisters आपला हा रोल महत्वाचा बजवत असते की आलेल्या पेशंटला आवश्यकता काय आहे, जर इमर्जन्सीमध्ये जर त्याला काही कशाची गरज असली तर ती सुद्धा पुरवण्याची पूर्णपणे ती जबाबदारी स्वतः सिस्टर आपल्या घेत असतात.